Hello hello. मंडळी, तुषार मंदिरे आमच्या घराण्यातील शाहीर, ज्येष्ठ शाहीर आहेत या ठिकाणी. त्यांना माहिती आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती आहे. आता या ठिकाणी जेव्हा काहीच नसतं कोणाकडं, मग तेव्हा असं काहीतरी वडाची ह्याचं या सगळ्या गोष्टी आहेत. आता काय म्हणे, काय म्हणे की अमावस्या पौर्णिमेला बारी करतात लांबोरे बुवा. ह्या सीझनला अमावस्या पौर्णिमेला फक्त मी करत नाही बारी, बाकी कुठली सीझन आहे. यात तुमची कृपा आहे, तुमची कृपा आहे. हा, फक्त अमावस्या पौर्णिमेला करत नाही, बाकी सतत आहे. आणि तुमची कृपा आहे, नटेश्वराची कृपा आहे. आणि कसं आहे, याला जो शरण गेला तो जिंकला. आता हे लाईनीवर येत आहे, कावीळ झालेली आहे, ती हळूहळू ऐशी वैशी बाजूला होती आहे. गैरसमज दूर होत आहे. मोरे बुवा, ये मोरणे, ये लांडोरणे, असं आहे सगळं. मी काय म्हटलं की उद्या एकादश आहे, तर बुवासनी नाही जमलं. बुवानो, वैसं वैसं पाणी कमी हो, कमी नको, जास्त होऊन दे, जास्त होऊन दे. उद्या ड्राय डे आहे. तर गंमत का, दसरा झाला की आम्ही देवळात आमच्या नवलाईच्या आम्ही ढोलकी उतरतो. नंतर या शक्तितुराचा बारमाही बाजार मांडतच नाही, तो शक्तितुरा आहे. आणि म्हणून आम्ही शपथ घेतली. नाहीतर ती जर घेतली तर नमनवाले पण आहेत, त्यांच्या सोबतच तेवढा आम्ही कार्यक्रम करू, परमेश्वराची कृपा झाली तर. तर my dear Sandy, आज जराशी थोडं थोडं चुकलं माझं, तुमचं नाव घ्यायचं राहिलं. I am sorry. A Miss Mori, really I am sorry. तर सगळं असं आहे, पण टाइम कमी आहे ना. एक गंमत घ्या, सुरुवात करूया, सुरुवात बघा. अरे काय आज जवळ रात्री आंटीची, आज रात्री आंटीची दोन टीव्ही वाजवली. मला काही गाणी बिणी पाठ नाही बाबा, मामा गावठी शब्द येतात तर आपलं बोलतो मी. चुकला चुकला असला तर I am sorry. या घेताना निर्णय फसली सबाई, या चालीवर ना मी गाणं केलंय. अरे शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय म्हणे टाकी पितो मी मोप, अरे काढून पांढरी आणले कंट्री आणि पावसाच्या पोटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या कुठल्या, रंगी रंगी बियरच्या बाटल्या, माळावर एवढ्या रे कुठल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी रंगी बियरच्या बाटल्या, रान माळावर एवढ्या रे कुठल्या, रंगी रंगी.
तर पंधरे बुवा, त्या बोललो ना मगाशी, अशा चिमण्या भरून उडाल्या. दुसऱ्या बारी आधी चिमणी भरून उडाली, मला वाटली थांबल. हा, असं आहे का? त्या चिमण्यांचा पंख बघतो तुम्ही बरोबर. थांबा थोडा दिवस. तारीख है तेरा, तारीख है तेरा और दिन है मेरा. आता त्यांचं वक्त बघता. सोपं वाटलं, सोपं वाटलं लांबोरे बुवा. आपला दिसतो साधा गावठी, आपला काळा. आता बोललो असतो, राहून दे. तर ती चाल राहिली. हा. अरे घेताना निर्णय फसली सबाई. आलं पैसे. सचिन कासेकर बुवा यांच्याकडून अजून पर्यंत कार्यक्रमासाठी 100 रुपये. तर अंगद ऋषीचा रामायणातला विषय, विषयाला विषय घ्या, भागाला भाग द्या, चालीला चाल घ्या आणि मला पैसे द्या. सॉरी, माईक माऊली यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आहे. मुक्काम पोस्ट साखरपा, धन्यवाद. तर अरे घेताना निर्णय फसली सबाई, आग नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर. हा, टाकले नो. थांबा, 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 ह्या, ह्या नको. कसं वाटतंय चुकल्यावर, घाण करून अटकल्यावर. अटकल्यावर, अटकल्यावर. तुम्ही म्हणशील टकल्यावर, संदीप बुवांना मी टकल्यावर बोलणार नाही. तर टकला हाय, तर टकला हाय. बघा, माणसाच्या डोक्यावरच केस गेलेलं चालत, पण केस कामात गेलेली नाही पाहिजे. तर संदीप बुवा आता टोपी घालायला लागले. मला म्हणतात लाल टोपीचा पोपट, लाल टोपीचा, लाल टोपीची आमची चिमणी बघितली हो, कोंबडी. थांबत गटारीला उठवतो. My dear शिवे, असं इथं आमच्या इथं उभे, एक नंबर 100 रुपये पारितोषिक. अरे घेताना निर्णय फसली सबाई, अरे नडली तुला ग तुझीच घाई, हवे कशाला ते दोन वर, पती देवाला मुकल्यावर. कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर. कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर. कसं वाटतंय चुकल्यावर, भान करून अटकल्यावर.
दुसऱ्याच्या तू लागून नादी, करून घेतलीस तू बरबादी. हो रे बुवा, नादाला कुणाच्या लागू नका. आपला वाली आपणच असतो. तोच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आजूबाजूला येतील, आजूबाजूला येतील, मात्र आपण कुणाचं किती ऐकायचं तुमचं तुम्ही ठरवा. कैकेयीचा विषय गातोय. दोन वर मागितले होते दशरथाकडून, तो विषय स्वतःच्या मुलांना सांगितलं आहे, तुझं तोंड परत मी बघणार नाही. मग एवढी अडचण तुझी आहे, अटकलीस ना तू, म्हणून म्हणतोय. दुसऱ्याच्या तू लागून नादी, करून घेतलीस तू बरबादी. भवाय तोंड उरली ना जागा, भवाय तोंड उरली ना जागा, पोरं तोंडावर थुंकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर, कसं वाटतंय चुकल्यावर. घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. घेताना निर्णय बसली सबाई, नडली तुला ग तुझीच घाई. हवे कशाला ते दोन वर, बाई देवाला मुकल्यावर कसं वाटतंय चुकल्यावर. अहो, हे गंमत झाली आता. इथं माझ्या टोपीवर गेली 17-18 वर्ष मी ह्या रंगमंचावर कार्यक्रम करतो आणि माझा पाठीराखा, माझा भाऊ गणपत लांबोरे, ज्याच्या नावावर हा नाच आहे, जो नाच माझा चालवतो तो आणि सचिन कोलापटे या दोघांच्या जीवावर मी नाच करतो आणि तो माझा भाऊ गेली 17-18 वर्ष बारी झाली की सुरुवातीला आणतो मी 100 रुपये ठेवतो, प्रेम आहे, कष्टाने ठेवतो. काही जणांना प्रॉब्लेम काय की म्हणतात भगतगिरीचा अंगारा आणून टाकतो माझ्यावर. आता काय बोलणार? अहो, भक्तावर गाणं मी गायलं होतं आणि त्याच्यावर म्हणतात, म्हणजे काय असतं ह्यांना? अहो, सगळ्या गोष्टीचा त्रास. उद्या ते म्हणतील लांबोऱ्यात पांढरा सदरा का घातला, मग काय सदऱ्याशिवाय मी येऊ? अरे ह्यांचं ऐकत चाललं तर कोळसं होतील सगळं. हा, आता अहो मागतोय उजवा देतोय डावा.
उंड्या पिसाचा कोंबडी कावा, उंड्या पिसाचा कोंबडी कावा. जो करणे करणे उठवणे काय तर हा करणे उठवणे बिझनेस नवा, करतो विश्वास भगत बुवा. हे गाणे मी गाऊन ठेवले आणि मी माझा गाव साधा माणूस, आयुष्यभर सुपारीचा खांड खण कधी खायत नाही, हे पण कधीच नाही, एवढा साधा माणूस नाही हो, असला काय नाही. विषय काय गातोय बघा. कोणा कोणाची तू किती जणांची, द्रौपदीचा विषय कुत्रा गायला ना, हे ह्या कुत्र्यान वाहण्याला आणि तिथलाच विषय गडबड झाली, ऐकून घ्या. हा, अरे कोणा कोणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर. हे ना लय शिकून आले आजकाल, लय कलास बिलास लावला आणि मला गडबड होता तो. अहो साधा माणूस साधारण वाजवा. अरे कोणा कोणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर. आणि काढली कापड घालून कर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. घालून कर, काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. कोणा कोणाची तू किती जणांची, कोणा कोणाची तू किती जणांची, घेतली परीक्षा तुझी कठोर, घेतली परीक्षा तुझी कठोर. काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. काढली कापड घालून कर, पाहून संदीपाची समोर. तर ती संधी पाचहीच्या समोर, पाच जण होते नवरे, त्यांच्या समोर बायोवर माझा हात टाकला. आज हाच विषय तुमचा तो परत. तर एक विषय शक्तितुरा म्हटला, कलगीतुरा म्हटला की समाज प्रबोधनाचं माध्यम आहे आणि प्रत्येक शायरीने समाज प्रबोधन करायला पाहिजे. आणि ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आज कोकणात जो तुमच्या आमच्यासारखाच तरुण जो मुंबईत नोकरी सोडून गावाला गेलाय आणि पोटतिडकीनं सांगतोय कोकण वाचवा, कोकण वाचवा, तो शब्द तुमच्या म्हणजे जे काही गाणं आहे तुमच्यासमोर गातोय. सावध करतोय कोकणाला या, अहो सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, हा मानाचा माझा सलाम.
सावध करतोय कोकणाला या, सावध करतोय कोकणाला या, होण्यापासून गुलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, मानाचा माझा सलाम. रान माणूस प्रसाद गावडेला, मानाचा माझा सलाम. बुवा, माझे आज बारगोडी वगैरे माझे ढोलकीपटू आले, नाव घेत राहिले. संदीप बुवा, आरतीला या, आरती करूया. तर 300वी जयंती आहे, पूर्ण देशभर चाललेली आहे माझ्या राजमातेची. 300 वर्ष झाली जन्मोत आणि 300 वर्ष हे माझ्या राजमातेच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. दोन शब्द तिच्या चरणाशी गातोय. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी. 300 वर्ष गेली सरोनी सांगे सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरोनी सांगे सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझे कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझे कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी, अखंड हा हिंदुस्थान तुझा ऋणी. हो, 300 वर्ष गेली सरोनी सांग सत्यवाणी, 300 वर्ष गेली सरोनी सांग सत्यवाणी. पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी, पुण्यश्लोक एकमेव नाही तुझ कोणी. कर्मयोगिनी आई धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्थानी धर्मयोगिनी, अखंड हा हिंदुस्थान. अरे साहेब.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी.